स्वतःच्या सत्तेच्या ताकदीच्या आधारावर हवी तसे कलम लावून एफ आय आर दाखल केली जाते का? मित्र हो नमस्कार. ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी, आंखों पे चष्मा हाय. ठाणे की ही रिक्षा जी सुसाट सुटली आहे ती काही केल्या थांबायचं नाव घेत नाही. अहो, राजकीय वादळ उठलं, कुणाल कामराला धमक्या देऊन झाल्या. आता हे प्रकरण कुणाल कामरा यांनीच न्यायालयात नेलं आहे. आपल्या विरुद्ध दाखल केलेला एफ आय आर रद्द करावा अशी मागणी त्यांनी एका याचिकेद्वारे न्यायालयात केली आहे आणि याच न्याय याचिकेवर बुधवारी महत्त्वपूर्ण सुनावणी झाली. यावेळी कुणाल कामरा यांच्या वकिलांनी कामरा यांची बाजू मजबूतपणे न्यायालयात मांडली आहे. या प्रकरणी म्हणजे कुणाल कामराच्या या प्रकरणी ठाणे की रिक्षा जे प्रकरण आहे त्याविषयी पोलिसांनी जी कलमं लावली आहेत ती कायदा बाह्य आहेत. तक्रारदार मुरजी पटेल हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, त्यामुळं हे प्रकरण रेअरेस्ट ऑफ रेअरमध्ये मोडतं. कुणाल कामराने एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाच्या विरोधात वक्तव्य केल्याचा पटेल यांचा आरोप हास्यास्पद आहे. शिवसेना शिवसेनेतून बाहेर पडली आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादीतून बाहेर पडली असा त्याच्या गाण्यात उल्लेख होता. या प्रकरणामध्ये ज्यांची बदनामी झाल्याचा आरोप आहे त्यांनी तक्रार केली नाही आणि ज्यांनी तक्रार केली आहे त्यांची बदनामी झाल्याचं म्हटलं नाही. त्यामुळं अशा प्रकारे गुन्हा दाखल करणं हा सत्तेचा गैरवापर आहे. अशा प्रकारचा गुन्हा दाखल करताना कोणताही तपास करण्यात आलेला नाही. या प्रकरणामध्ये प्राथमिक चौकशी देखील केली गेलेली नाही असं कामराचे वकील म्हणाले. या युक्तिवादाच्या दरम्यान त्यांनी उद्धव ठाकरे आणि अजित पवार यांच्या वक्तव्याचा सुद्धा उल्लेख केला. उद्धव ठाकरे यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये म्हणजे प्रचारामध्ये एकनाथ शिंदे यांचा उल्लेख गद्दार म्हणूनच केलेला होता. दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार यांनीही गद्दारांना धडा शिकवला जाईल असं भाष्य केलं होतं, पण त्यांच्या विरोधात कुणीही तक्रार केली नाही. अहो, तुम्ही जर सार्वजनिक क्षेत्रात काम करत असाल तर तुमच्यावर टीका होणारच, मात्र तुम्ही कोणाच्याही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणू शकत नाही. या प्रकरणामध्ये जे प्रेक्षक त्या कार्यक्रमाला गेलेले होते त्यांना देखील चौकशीसाठी नोटीस पाठवण्यात आली असं कुणाल कामरा यांच्या वकिलांनी आपल्या युक्तिवादाच्या दरम्यान न्यायालयामध्ये आवर्जून नमूद केलं आहे. विडंबनात्मक गाण्याबद्दल कुणालला ज्या धमक्या मिळाल्या त्याचा सुद्धा उल्लेख वकिलांनी याच युक्तिवादाच्या दरम्यान केला. ते म्हणाले, ज्या ठिकाणी कार्यक्रम झाला त्या स्टुडिओचा काही भाग तोडण्यात आला. कुणाल कामराला अनेक राजकीय नेत्यांनी धमक्याही दिल्या आहेत. कुणाल कामराने फक्त त्याची मतं व्यक्त केलेली आहेत. शिवसेनेत जे काही घडलं त्याची नोंद इतिहासामध्ये आहे.
त्याला म्हणजे कुणाल कामराला मिळणाऱ्या धमक्याबद्दल पोलिसांना माहीत असतानाही ते पोलीस ठाण्यातच चौकशीला बोलावत आहेत. कामराला मिळणाऱ्या धमक्या लक्षात घेऊन त्याला अंतरिम दिलासा देण्यात यावा अशी मागणी कुणाल कामरातर्फे त्यांच्या वकिलानं न्यायालयाला केली. अजित पवारांनी तर सगळ्याबद्दलच गद्दार असं वक्तव्य केलं होतं. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारचा देखील उल्लेख त्यांनी गद्दार असाच केला होता. पूर्ण निवडणूक या मुद्द्यावर लढवली गेली होती. महाविकास आघाडीनं गद्दारांचा पंचनामा अशी घोषणाही दिली होती. गद्दारांच्या पंचनाम्यामध्ये महायुतीतील तिन्ही पक्षांचा समावेश होता असा युक्तिवाद कामराच्या वकिलांनी केला. आमच्या विरोधात बोला तर सोडणार नाही अशा धमक्या कुणाला दिल्या जात आहेत? धमक्या देण्याची ही कोणती पद्धत आहे? हे खरोखर कायद्याचं राज्य आहे का? अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं काही महत्त्व आहे की नाही? जर चूक झाली असेल तर कायद्याच्या आधारे त्या विरोधात कारवाई करता येत नाही का? स्वतःच्या सत्तेच्या ताकदीच्या आधारावर हवी तसे कलम लावून एफ आय आर दाखल केली जाते का? असा सवाल, म्हणजे खरं तर असे अनेक सवाल वकिलांनी न्यायालयात उपस्थित केले. आता यावर न्यायालय काय आदेश देत आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे, अर्थातच तुमचं आणि माझंही. पाहूया आता न्यायालयात काय काय होतंय ते. धन्यवाद. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.